सालाबादाप्रमाणे यंदा देखील श्री गणेशाच्या उत्सवाला आनंदाचा पर्व म्हणून स्वागतासह श्रींची स्थापना घरोघरी व ठिकठिकाणी करण्यात आलेली आहे. श्री गणेशाची स्थापना भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला म्हणजे श्रींची स्थापना दिनांक 27 ऑगस्ट रोजी झालेली असून सर्वत्र आनंदाचा सण म्हणून व पर्व म्हणून साजरा करण्यात येत आहे. ठिकठिकाणी मूर्ती विक्रेत्यांकडून भाविकांची व विविध मंडळांची आपल्या परीने श्रींची मूर्ती घेऊन घरोघरी व विविध मंडळांमध्ये विधिवत स्थापना करण्यात आली. घरोघरी हा सण उत्सव म्हणून साजरा करण्यात येत असतो. प्रत्येक घराघरामध्ये लहान मोठ्या श्रींची मूर्ती विधिवत ब्राह्मणकरवी किंवा आपल्या श्रद्धेने स्वतः स्थापित करीत असतात. तर सार्वजनिक ठिकाणी विविध मंडळांकडून श्रींची मूर्ती मोठ्या आनंदात व उत्साहात स्थापित करण्यात आली. सर्वत्र आबालवृद्ध आनंदाच्या सागरामध्ये जणू काही डुबालेले होते. तसे बघायला गेले तर सर्वत्र शाडू मातीची मूर्ती बनवणे व स्थापित करणे महत्त्वाचे असताना देखील एकीकडे अत्याधुनिक साधनांपासून बनवलेल्या मूर्ती व POPच्या साहाय्याने आकर्षण निर्माण करणाऱ्या आणि सहज भाविकांचे मन मोहून घेणारे मूर्ती या ठिकाणी बघावयास मिळालेल्या आहेत. मूर्तिकारांकडे तथा बाजारामध्ये POPची मूर्तीला अधिक मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात आलेले या ठिकाणी दिसून आले. ठिकठिकाणी ढोल ताशांच्या तालिमांसह वाद्यासह या ठिकाणी श्रींचे स्वागत करण्यात आले. श्री गणेशाच्या उत्सवाला डोळ्याचे पारणे फेडणारे आकर्षक दृश्य या ठिकाणी दाखविण्यात आले. श्री गणेशाच्या उत्सवाच्या पर्व डोळ्यासमोर ठेवत अक्कलकुवा पोलीस ठाण्याकडून व गृहरक्षक दलाच्या सहाय्याने पोलिसांकरवी सैन्याची वाढीव कुमक मागून ठिकठिकाणी बंदोबस्त पॉईंट लावण्यात आलेला आहे. सर्वत्र पोलीस ठाण्याकडून ड्रोनद्वारे सतत नजर ठेवण्यात येणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आले. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.